केदारेश्वर संस्थांचे पुजारी असल्याचा आव आणून महिला गैरफायदा घेऊ पाहत आहे. त्यामुळे भाविकांमध्येही असंतोष पसरला आहे. खोट्या व बिनबुडाच्या तक्रारी करून संस्थांची बदनामी महिला करीत आहे. याबाबत पोलीस अधीक्षकांकडे तक्रार करण्यात आली आहे, अशी माहिती संस्थांचे सचिव राजेश राव यांनी दिली. येथील एका हॉटेलमध्ये बुधवारी आयोजित पत्रपरिषदेत ते बोलत होते. यावेळी गंगा किसन भूत, शैलेंद्र सिंग दालवाला, पांडुरंग लांडगे, किशोर शहा, रमेश राऊत, भूपेंद्र सूचक आदी जण उपस्थित होते. केदारेश्वर महादेव मंदिर हे संस्थान नोंदणीकृत आहे. हे मंदिर संस्थांच्या देखरेखीत आहे. या ठिकाणी रुपा प्रमोद गिरी व त्यांची दोन मुले प्रमोद आशिष हे कुटुंब अतिक्रमण करून वास्तव्यास आहे. त्यांचा संस्थांशी कुठलाही संबंध नाही. मात्र त्यानंतरही संगनमताने मंदिर संस्थांच्या कामात सातत्याने ढवळाढवळ करतात. संस्थांची नाहक बदनामी करून पदाधिकाऱ्यांवर दबाव आणतात. हे कुटुंब संस्थांचे पुजारी आहे असा आव आणून समाजासह भाविकांची दिशाभूल करीत आहे. तसेच विश्वास्त विरुद्ध वाद निर्माण करून खोटे रिपोर्ट देत दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न चालविला आहे. सात ते आठ वर्षांपूर्वी देखील कपडे फाडून सचिवाला जेलमध्ये टाकण्याची धमकी देत खोटे रिपोर्ट दिले. त्यानंतर माफी मागून प्रकरण मिटवण्यात आले. त्यामुळे खोट्या तक्रारी करणाऱ्यांविरुद्ध कारवाई करावी अशी मागणी पोलीस अधीक्षकांकडे केली असल्याचे राव यांनी सांगितले. संस्थांच्या कुठल्याही जमिनीची विक्री करण्यात आलेली नाही. जमीन विक्री केल्याचे आरोप खोटे आहेत. सध्या संस्थांची प्रगती व विकास कामे पाहून महिलेने एक कोटीची मागणी केली आहे. तसेच वाद घालून खोट्या प्रकरणात गोवण्याची धमकी देत आहे. मंदिरात कुठलेही अघोरी कृत्य होत नाही. रिव्हॉल्व्हरचा परवाना असून आज रोजी शस्त्र पोलिसांकडे जमा आहे. आचारसंहिता काळात जमा केल्यानंतर ते परत आणले नाही. त्यामुळे बंदूक रोखल्याची तक्रार खोटी असल्याचे राव यांनी सांगितले.
आणि त्यांना बंदूक दाखवली असा आरोप केलेला आहे. <clears throat> त्या दिवशीचे व्हिडिओ क्लिप्स पूर्ण मी म, ठाण्यात दिलेले आहे. चार तारीखला माझा बयान झालेला आहे. त्याच्यात मी सर्व सांगितलं की बाबा माझ्या असं काही अ, माझी बंदूक बंदूक माझ्यापाशी आहे नाही, कारण की माझी बंदूक ऑलरेडी वडगाव अ, पोलीस स्टेशनला जमा आहे, कारण की अ, आचारसंहितामुळे जमा केली होती मी आणि ती परत मी आणली नाही. त्यांना ते खोटं रिपोर्ट, त्यांना माहीत होतं की माझ्याकडे बंदूक आहे म्हणून त्यांनी असं रिपोर्ट करून बा आजकाल त्या रिपोर्टचं पद्धत चालू आहे, त्याच्यामुळे त्यांनी तशा प्रकारचा रिपोर्ट केला. आणि त्यांचा वारंवार त्रास आहे, पैसे द्या, हे द्या,
अ, काय मागणी केली होती तुम्ही?
पैशाची मागणी करतात ते, खाली करून देतो आम्ही, तुम्ही पैसे द्या तुम्ही. आणि आरतीवाल्याशी पण दोन तीन वेळा भांडले तसे त्या गिरीपरिवार. आणि ते अ, तिची स्वभाव तसा आहे. याच्या सहा वर्षा पहिले पण त्यांनी रिपोर्ट केला होता कपडे फाडून, अ, मग परत अ, संस्थांकडनं माग माफी मागितली. सात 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 वर्ष झाले त्या गोष्टीला.
असे प्रकार तर ते चालूच असते त्यांचं. आणि कामाच्या याच्यामध्ये अडथळा करणे, पुजारी आहे तर पूजा केली पाहिजे ना, पूजा करत नाही. आम्ही निस आ- आम्ही स्वतः पुजारी लावलेला आता दहा हजार रुपये महिन्याचा पुजारी आहे राहुल राहुल पंडित म्हणून, बरोबर आहे? राहुल राहुल त्रिपाठी राहुल त्रिपाठी म्हणून.
त्रिपाठी, राहुल त्रिपाठी म्हणून आहेत. ते रोज सकाळी येतात, महादेवाची पूर्ण अभिषेक करतात.
आणि गा गावासाठी अभिषेक आहे तो, म्हणजे आपल्या गावाचा भला राज झाला पाहिजे त्या सं
संस्थांतर्फे यवतमाळ नागरिकांसाठी आपण तिथे.
अ, यानंतरची भूमिका राहील, भूमिका काय राहील?
या काही नाही, आता त्यांना खाली करण्यात आहे. गव्हर्नमेंटनं आम्ही अप्लाय केलेला आहे की बाबा अतिक्रमण आहे, ते अवैध बांधकाम आहे, त्यांना खाली करण्यात यावे आणि ते खाली होणारच आहे. इलेक्ट्रिक वापरतात ते लोक, पाणी वापरतात आणि आमच्याच नावाने बोंब करतात. आणि ते जे ट्रस्टी दबतात त्यांना अजून दाबायला पाहतात ते लोक, त्याची सवय आहे पहिल्यापासूनच. आणि त्यांना फक्त आपण अं, म्हणजे टेम्पररी राहण्यासाठी दिलं होतं त्या जुन्या ट्रस्टी लोकांनी, आणि आता ते त्याचे पैसे मागतात, आम्ही खाली करून जातो त्याचे पैसे द्या म्हणतात. असं असं ते प्रकार चालू आहे त्यांचा.